Rohini's Recipe marathi सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आपली आजची रेसिपी आहे डाएटचा चिवडा. हा डाएटचा चिवडा आपण बाजरी, ज्वारी आणि नाचणी, ज्याला काही जण रागी म्हणतात, त्याच्या कुरमुऱ्यापासून बनवलेला आहे. हा चिवडा खायला अतिशय चविष्ट लागतो आणि मधल्या वेळेतल्या भुकेसाठी किंवा मुलांच्या टिफिनसाठी किंवा संध्याकाळच्या वेळेस जे आपल्याला चहाबरोबर स्नॅक्स लागते त्यासाठी सुद्धा हा चिवडा तुम्ही नक्की करू शकता. ज्यांना डायबिटीस आहे त्यांच्यासाठी किंवा ज्यांना वेट लॉस करायचा आहे त्यांच्यासाठी हा चिवडा अतिशय उत्तम आहे. तर हा चिवडा करण्यासाठी काय काय साहित्य लागलेलं आहे आणि आपण हा चिवडा कसा केलेला आहे हे तुम्हाला जर पाहायचं असेल तर व्हिडिओ पूर्ण पहा, मध्ये स्किप करू नका. तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथे मी हे कुरमुरे घेतलेले आहेत. डीमार्टमधून मी हे कुरमुऱ्यांचे पॅकेट घेतलेले आहेत. दोनशे दोनशे ग्रॅमचं हे पॅकेट आहे. हे आहे रागी कुरमुरा म्हणजेच नाचणीचे कुरमुरे आहेत. हे आहे ज्वारीचे कुरमुरे आणि दुसरे आहेत ते बाजरीचे कुरमुरे. याच्यामध्ये तुम्ही जे साधे पांढरे कुरमुरे जे मिळतात तांदळाचे ते सुद्धा तुम्ही घालू शकता. तर आता हे कुरमुरे दोनशे दोनशे ग्रॅमचे पॅकेट आहेत. हे आता मी पॅकेट फोडून घेते आणि हे कुरमुरे आपल्याला छान व्यवस्थित चाळून घ्यायचे आहेत. कुरमुरे चाळून घेतल्यामुळे त्याच्यामध्ये जर काही बारीक कचरा असेल किंवा काही पावडर असेल ती पडून जाईल, म्हणून सगळे कुरमुरे आपल्याला चाळून घ्यायचे आहेत. हे पहा, हे मी आता चाळून या मोठ्या परातीमध्ये काढून घेते. आणि आता हे सगळे कुरमुरे माझे चाळून झालेत, ते आता आपल्याला अगदी थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. खूप वेळ गरम करायचे नाहीत, अगदी एक दोन ते तीन मिनटं आपल्याला गॅसवरती हे कुरमुरे गरम करून घ्यायचे आहेत. त्याच्यामुळे काय होतं, हे कुरमुरे मग मस्त असे छान कुरकुरीत होतात आणि चिवडासुद्धा खायला खूप छान लागतो. तर हे कुरमुरे माझे गरम करून झालेत. अगदी दोन ते तीन मिनटंच हे कुरमुरे मी गरम करून घेतल्यामुळे छान कुरकुरीत झालेत. तर मी आता ते मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतले, मोठ्या पातेल्यात घेतले काढून ते. आता हे कॉर्न घेतलेले आहेत, हे कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि हा बटाट्याचा किस आहे. उन्हाळ्यामध्ये मी हा बटाट्याचा किस केला होता, त्याच्यामुळे तो सुद्धा मी त्याच्यामध्ये घालणार आहे. तुमच्याकडे बटाट्याचा किस नसेल तर नाही घातला तरी चालेल. आता गॅसवरती कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये हा बटाट्याचा किस आपण तळून घेणार आहोत. आता बटाट्याच्या किसच्या ऐवजी तुम्ही इथे जी शेव मिळते ती शेवसुद्धा तुम्ही त्या कुरमुऱ्यामध्ये घालू शकता. तर आता हा बटाट्याचा किस आपला बघा किती छान मस्त अगदी तेलात टाकला की फुलून आलेला आहे. तो आता मी काढून घेते आहे. हे पहा, अगदी व्यवस्थित असं छान यातलं तेल आपल्याला निथळून काढायचं आहे. आता हे मी डायरेक्ट त्या पातेल्यातच तळलेला जो किस आहे तो घालते. आता बाकीचं साहित्य पण आपल्याला सगळं तळून घ्यायचं आहे.
आता मी कॉर्न तळून घेणार आहे. हे पहा, हे सुद्धा तेलात टाकले की असे मस्त छान फुलतात. आणि आता ते सुद्धा मी त्याच पातेल्यात काढून घेणार आहे ज्यामध्ये आपण कुरमुरे ठेवलेले आहेत त्यात. आणि आता शेंगदाणे आपल्याला मस्त कुरकुरीत असे छान तळून घ्यायचे आहेत. हे पहा, आता इथे मी हे सगळं साहित्य तळून घेतलेलं आहे. तर तुम्हाला हे साहित्य असं तळून घेतलेलं नको असेल तर तुम्ही इथे फुटाणे किंवा खारी शेंगदाणेसुद्धा या चिवड्यासाठी वापरू शकता. आता हे सगळं साहित्य मी या पातेल्यामध्ये काढून घेतलेलं आहे. हे पहा, आणि आता त्यातलं जास्तीचं तेल काढून टाकले आणि थोडंसं तेल जे शिल्लक होतं त्याच्यामध्ये दोन टीस्पून मोहरी घातली आहे. मोहरी छान तडतडली आहे. त्याच्यामध्ये मी आता बारीक कापून घेतलेली हिरवी मिरची घातली आहे. चिवडा जेवढा तिखट हवा आहे तेवढ्या हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत. आणि एक टीस्पून मी हिंग घातलेला आहे आणि भरपूर अशी कढीपत्त्याची पानं घातली आहेत. आणि हे छान आपल्याला कुरकुरीत असं करून घ्यायचं आहे. मिरची आणि कढीपत्ता जो आहे तो छान असा कुरकुरीत झाला पाहिजे. आता गॅस बंद करून घेते मी आणि आता हे सगळं साहित्य आपण मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित छान मिक्स करायचं आहे. आता याच्यामध्ये आपण बटाट्याचा किस आणि कॉर्न, शेंगदाणे घातले, त्याच्यामुळे हा चिवडा चवीला खूप छान लागतो. तुम्हाला जर हे सगळं तळलेलं साहित्य नको असेल तर तुम्ही आपण जे फुटाणे मिळतात ते फुटाणे किंवा खारे शेंगदाणे असं दोन्हीसुद्धा त्यामध्ये घालू शकता. आता इथे मी दोन टीस्पून लाल मिरची पावडर, चवीनुसार मीठ आणि एक टीस्पून हळद पावडर घेतली आहे, ती या चिवड्यामध्ये घातते. आणि आता याच्यामध्ये आपण जे फोडणी तयार केली म्हणजे कढीपत्ता, मिरची आणि मोहरीचं जे आपण फोडणी तयार करून घेतली आहे ती याच्यामध्ये ओतायची आहे. हे पहा, आणि हे सगळं छान असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे मीठ सगळं व्यवस्थित छान कुरमुऱ्याला लागलं पाहिजे आणि तिखट पण छान असं व्यवस्थित सगळ्या कुरमुऱ्यांना लागलं पाहिजे. आता हे छान मी असं मिक्स करून घेते. हा चिवडा खायला अतिशय चविष्ट लागतो आणि एकदम कुरकुरीत असा हा चिवडा होतो आणि एकदम हेल्दी असा चिवडा आहे, पौष्टिक आहे, कारण ज्वारी, बाजरी आणि नाचणी याच्या कुरमुऱ्यापासून हा चिवडा आपण तयार केलेला आहे. हे पहा, याच्यामध्ये तुम्हाला हवं तर तुम्ही तळलेलं खोबरंसुद्धा घालू शकता, पण मी याच्यामध्ये खोबरं घातलेलं नाही आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही घालू शकता. हे पहा, हा आपला चिवडा तयार झालेला आहे. दिसायलाही छान दिसतोय, चवीलाही खूप छान लागतो आणि मुलांना तर खूप आवडतो हा चिवडा. तेव्हा या चिवड्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, रेसिपीला लाईक करायचं आहे आणि रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअरसुद्धा करायची आहे. तर आता जे माझी रेसिपी पहिल्यांदाच पाहत आहेत त्यांनीच फक्त चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. याआधी ज्यांनी माझ्या चॅनलवरचे व्हिडिओ पाहिलेले आहेत त्यांनी प्रत्येक वेळेस व्हिडिओ बघताना सबस्क्राईब करायचं नाही, सबस्क्राईब फक्त एकदाच करायचं आहे. चला तर मग पुन्हा भेटूयात अशा छान एका नवीन रेसिपीसह.